आणि काही लोकांनी आरोप केले त्यांना जनमानसात काय किंमत नाही, हे देखील त्यात तथ्य आहे. पण एकंदरीत जर पाहिलं तर विकासावर बोलण्यासारखं त्यांच्याकडे काही नव्हतं. कारण मी नाव घेऊनच सांगतो, कोल्हापूर जिल्ह्याचा स्वतःला नेता समजणारे बंटी पाटील हे देखील गृहराज्यमंत्री होते, पालकमंत्री होते, विविध खात्याचे मंत्री होते. आणि असं असताना त्यांनी कोल्हापूरसाठी काय केलं हाच माझा प्रश्न होता. आणि मी काय गेल्या 2.5 वर्षामध्ये कोल्हापूरसाठी केलं हे मी दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि मग असं असताना कालचा दिवस महत्वाचा होता. एकंदरीतच काल सकाळी निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाल्यानंतर जे काही आमच्या बाजूनं वारं त्यांना दिसलं, म्हणजे भगिनींच्या मधला उत्साह असेल, सगळ्या असताना सकाळच्या सत्रामध्ये मला काही लोकांचा फोन आला की आम्ही मतदान करणार नाही, आमच्याकडे काही कामं झालेली नाही. मी त्यांना म्हणणार, बाबा मी आता निवडणूक आहे, तुम्हाला कुठलं या ठिकाणी वचन आश्वासन देऊ शकत नाही, म्हणजे आम्हाला भेटून जावा. मग मी टाकळ्यासारख्या भागामध्ये भेट द्यायला गेलो होतो, तर त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो मी त्यांना भेटलो घरी, मग त्यांच्या समस्या होत्या, इथं रस्ते नाहीत, गटर नाहीत, आमच्याकडे कोण येत नाही. मी म्हणलं मी तुम्हाला आज काय सांगू शकत नाही, निवडणुकीनंतर मी परत येईन आणि ज्या काही तुमच्या गोष्टी असतील त्या मी करून देईन. आणि मी बाहेर पडलो असताना काही गुंड माझं शूटिंग करत त्या ठिकाणी उभा राहिले मला दिसले. मी त्यांना विचारलं, अरे काय शूटिंग करलाय तुम्ही माझं? तर ते एकदम माझ्या अंगावर आले. 20-25 गुंड त्या ठिकाणी होते आणि दांडकी त्यांच्या हातात होती. मी एकंदरीत निवडणुकीची प्रक्रिया सुरू असल्यामुळं मतदारांना काही गोष्टी आवडत नाहीत. मला Y+ escort ही सिक्युरिटी आहे, म्हणजे माझ्याकडे 4 SPO, 4 जवळपास 10-15 जणांचा पोलीस स्टाफ असतो, पण मी तो नाकारला होता. ते काल त्या ठिकाणी एकच स्टाफ होता, कसं बसं त्यानं मला त्या ठिकाणी वाचवलं आणि माझ्यावर हल्ला त्यांनी केला, दांडकी त्यांच्या हातात होती, माझ्या अंगरक्षकाला पण त्या ठिकाणी लागलेला आहे. आणि त्यानंतर त्यांनी त्याचं भांडवल असं करण्याचा प्रयत्न केला. पराभव दिसत असल्यामुळं आमचीच बदनामी करण्याचा त्यांनी काल प्रयत्न केला. तिथून कसं तरी सुटलो. त्या घटनेसंदर्भात मी निवडणूक आयोगाकडं आणि जिल्हा पोलीस प्रमुखांच्याकडे तक्रार करणार आहे. माझा अंगरक्षक हा त्यांचाच पोलीस आहे, पोलीस खात्यातलाच आहे, तो देखील त्यांच्याकडे तक्रार करणार आहे. त्याच्या स्वतः त्यानं झेललेली गोष्ट आहे. आणि म्हणून या ठिकाणी ही घटना घडली. दुसरी घटना घडली, आम्ही बावड्यात गेलो. कसबा बावडामध्ये एका केंद्रावर जात असताना उबाठाचा एक कार्यकर्ता, तो पूर्वी माझाच कार्यकर्ता होता. मी पुढे जात असताना आमचे शहराचे अध्यक्ष सुनील जाधव होते, त्यांना गद्दार म्हणून काय त्यांना बोलला. हे बोलल्यावर त्यांनी त्याची गळपट झाली. हा शेवटी स्वाभाविक त्याचा नॅचरल विषय होता. मी त्यांना थांबवलं दोघांना आपण, आणि आपण एकत्र काम केले, चला. त्या ठिकाणी नाना कदम पण माझ्यावर होते आणि आम्ही सोडून आणि आम्ही मतदान केंद्रामध्ये गेलो. मतदान केंद्रामधून बाहेर आलो, पुन्हा ते तावातावी करले, म्हणून त्याला म्हणलं गाडी होत नाही. कसबा बावड्यातली फेमस मिसळ जी आपली, ते आम्ही मिसळ खातो सगळेच त्या ठिकाणी. दुपारी मिसळ खायला बसलो तोपर्यंत प्री प्लॅन त्यांनी हा प्लॅन केल्यामुळे सगळा मॉब त्यांचा एकत्र होता, 150-200 जणांचा. आणि त्या मिसळच्या ठिकाणी येऊन सुनील जाधवला बाहेर द्या म्हणाले. मग अर्थात शेवटी सुनील जाधव हा माझा पदाधिकारी, माझा कार्यकर्ता, त्याच्या केसाला धक्का लागला म्हणजे माझ्या केसाला धक्का लागण्यासारखा विषय आहे. आणि मग ते नुसतं नाटक करत होते, त्यांच्या धमक तर काय होती, अंगाला हात लावूनच बघायचं होतं त्यांनी, धमक तर नव्हतीच. पण हे सगळं करायचं कसं करत होतं, राजकारणासाठी करायचं होतं. आणि मग त्यांचे नेते आले आणि मग शेवटी आमच्या पण कार्यकर्त्यांना पेठांमधनं, कदमवाडीतनं, सगळ्या भागातनं कार्यकर्ते आले. मी SP ऑफिसच्या पुढे यायचं नाही म्हणून सूचना दिल्या. नानांनी सांगितलं त्या स्पॉटच्या पुढे कोणी यायचं नाही, गरज पडली तर आम्ही तुम्हाला सांगतो. अशा प्रकारे आम्ही हे वातावरण शांत ठेवण्याचा प्रयत्न केला. आणि मग त्यानंतर ते समोर त्यांनी गेले, तिथं त्या ठिकाणी शिवाजी चौकामध्ये स्वतः काहीतरी मसी असल्यासारखं भासवलं, आम्हाला घेरलं वगैरे अशा पद्धतीच्या बातम्या केल्या. हा राजेश क्षीरसागर शंड नाही आहे कुणी याला घेरणं आणि कुणी अंगाला हात लावणं, हे पूर्वी देखील आपण बघितलं. पण आम्ही या ठिकाणी संयम ठेवतो. संयमानं का जातो, आपल्याला ही निवडणुकीची प्रक्रिया चांगल्या पद्धतीनं पुढे घ्यायची आहे. आणि मग आम्ही आमचं मार्गस्थ झालो आणि मग त्यांनी त्या ठिकाणी जायचं काय आणि हिशोब चुकता केला जाईल या शब्दाला माझा आक्षेप आहे. याचा अर्थ तुम्ही धमकी देता. हिशोब चुकता केला जाईल म्हणजे काय, आम्ही केलंय काय, आमच्या कार्यकर्त्याच्या अंगाला हात लावून बघा. शेवटी आमच्यात पण हे शिवसेना प्रमुखांचे गुण आहेत, आमचे वरिष्ठ बघून घेतील. आणि म्हणून हे जे प्रकार आहेत यावरती गुन्हा नोंद झाला पाहिजे, याविषयी देखील आम्ही तक्रार करणार आहे. आणि त्याचबरोबर आचारसंहितेमध्ये संचारबंदी असताना त्या शिवाजी चौकामध्ये त्या ठिकाणी तुम्ही उभा राहता, लोकांना भाषण करा, तिथं भाषण करता, त्यांच्या भावना भडकवता, कसबा बावडा आणि इतर भागामध्ये फरक तुम्ही दाखवण्याचा प्रयत्न करता, हे कितपत योग्य आहे? निवडणूक आयोगाला देखील त्याची आम्ही तक्रार करणार आहे, त्यावर कारवाई झाली पाहिजे.